श्रीक्षेत्र हट्टा ते श्रीक्षेत्र कारला पालखी सोहळ्याचे सात फेब्रुवारी रोजी प्रस्थान. वसमत तालुक्यातील हट्टा येथील ग्रामदैवत श्री हटकेश्वर देवस्थान यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीक्षेत्र कारला पालखी पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या पालखी सोहळ्याचे दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता श्री हटकेश्वर देवस्थान हट्टा येथून मोठ्या भक्तिभावात प्रस्थान होणार आहे. या पायी दिंडी सोहळ्यात भाविकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन श्री क्षेत्र हटकेश्वर संस्थानच्या वतीनं करण्यात आलं आहे. या पालखी सोहळ्याचा पहिला मुक्काम जवळा बाजार येथे असून रात्री मधुकर महाराज यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक आठ फेब्रुवारी रोजी येळेगाव येथे मनीष आखरे यांच्या मळ्यात मुक्काम असून रात्री उमेश महाराज तपोनकर यांचे कीर्तन होईल. दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी हिंगोली येथील खटकाळी हनुमान मंदिरात मुक्काम असून रात्री दत्ता महाराज कुरुंदकर यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक दहा फेब्रुवारी रोजी कळमनुरी येथील महादेव मंदिरात मुक्काम असून रात्री शिवा महाराज शिवणीकर यांचे कीर्तन होईल. दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी शेंबाळ पिंपरी येथे रमेश भंडारी यांच्या मळ्यात मुक्काम असून आनंद महाराज यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी सावरगाव बंगला येथे मुक्काम असून दुपारी ऋषिकेश महाराज तर रात्री कांता महाराज यांचे कीर्तन होणार आहे. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी माणिक डोहे येथे अशोक महाराज यांचे कीर्तन होईल. यानंतर पुसद तालुक्यातील श्री क्षेत्र कारला देवस्थान येथे पालखी दाखल होणार असून तेथे हनुमान महाराजांचे कीर्तन होणार आहे. तसेच महाशिवरात्री निमित्त दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत अंबादास महाराज कुंभारीकर यांचे कीर्तन होऊन महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे..